नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जनमानसातील सामान्यातील सामान्य जन मानसाचे स्वतःचे हक्काचे प्लाट व घर झाले पाहिजे या करिता पुढाकार घेऊन ते मिळवून देण्याचा व यानंतरच आपला आयुष्य गोर गरीब, शोषित, पीडित, वंचिताची सेवा करण्याचा संकल्प आज मी आपल्या वाढदिवसा निमित्ताने केला असल्याची माहिती तृप्ती रियालिटीचे संचालक व काँग्रेस पक्ष वानाडोंगरीचे शहर अध्यक्ष नितेश भारती यांनी दिली. नितेश भारती व मित्र परिवारातर्फे रविवार सात सप्टेंबर रोजी शिवाजी पार्क महाजनवाडी वानाडोंगरी हिंगणा रोड येथील त्यांच्या निवासस्थानी नितेश भारती यांचा अभीष्टचिंतनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी असंख्य हितचिंतक, नातेवाईक, मित्र परिवार व चाहते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी नितेश भारती यांचे अभीष्टचिंतन केले. सकाळपासूनच शुभेच्छा देण्यासाठी नितेश भारतीच्या निवासस्थानी दिवसभर नागरिकांची रीघ लागली होती. तरुणांसह ज्येष्ठ नागरिकांची संख्या मोठी होती. ज्येष्ठ नागरिकांच्या गळ्यात शेला घालून त्यांचा सत्कार करून नितेश भारती आशीर्वाद घेत होते.
लीकेज का डर हो या स्किन इरिटेशन, कंफर्टेबल होने की एक्टिंग करनी पड़ती है ना।
त्यांच्या माध्यम
अब एक्टिंग बंद. स्टे फ्री सिक्योर एक्सेल है ना, ये स्किन इरिटेशन से बचाने में हेल्प करे और दे leakage protection. Stay Free Secure X L, pad comfortable तो पीरियड्स कंफर्टेबल.
तुम्ही घ्या, मी घेतलेलं घेतले.
नाही नाही.
हां, आमच्या गजबेताई आहे, चांगलं काम.
बांधकाम क्षेत्रामध्ये आणि लेआउट क्षेत्रामध्ये एक मोठं नाव आहे तिरुपती रिअल्टर रिअल्टरच्या नावाने. कधी या फर्मची सुरुवात झाली, नेमकी कल्पना कशी सुचली, हा तुमचा संघर्ष, त्या संघर्षासंदर्भात सांगा.
या फर्मची सुरुवात आम्ही केली दोन हजार एकवीसला. आमचे जे काकाजी आहेत जगताप सर, संजयजी जगताप, यांच्या ऑलरेडी कितीतरी मला वाटतं वीस तीस वर्षापासून ह्या बिझनेस चालू आहेत. आमच्या ऑलरेडी एक दुसरा बिझनेस होता, एक डेअरी फार्म आणखी किराणा शॉप म्हणून. पण त्यांच्या माध्यमातून त्यांनी वारंवार प्रयत्न केले व त्यांच्या माध्यमातून आपण या दोन हजार एकवीसला या फर्मसोबत जॉईन झालेलो आहोत. त्यानंतर आपण हे तिरुपती रियालिटी हे फर्म ओपन केलेली आहे.
म्हणजे या क्षेत्रात आपली कुठलीही ओळख नव्हती. पूर्वी आपला किराणा आणि दूध व्यवसाय होता.
काहीच नाही सर. हो सर.
हळू माहिती हळूहळू माहिती मिळाल्यानंतर या क्षेत्रामध्ये आपण आलो आहे.
हां हां
संघर्ष कसा होता, पहिला संघर्ष कसा होता? तुम्ही जेव्हा या क्षेत्रामध्ये तुम्ही पाऊल टाकलं, माहिती नव्हतं, नॉलेज नव्हतं.
हां नाही सर, विषय असा आहे की या क्षेत्रात जेव्हा आलो आम्ही, त्या या क्षेत्रामध्ये आल्यानंतर तर क सहा ते सात महिने असं वाटलं की विनाकारण या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. म्हणजे कुठलाच रिस्पॉन्स नाही, काहीच नाही, एकदम असं थकल्यासारखं निग्लेक्ट म्हणजे निगेटिव्ह विचार एक मान मनामध्ये यायचे. मग ते म्हणतात ना, थकल्यानंतर काहीतरी एक विषय राहतात, एकतरी होतात. तर एक सुरुवात झाली सर आमची आठ महिन्यानंतर. तेव्हा कुठं आमचं म्हणजे आठ महिन्यानंतर एक स्टार्टअप मिळाला आम्हाला.
मराठी माणूस या संदर्भात बोलाल.
नाही सर, आमचं कसं आहे, एक विश्वास कस्टमरचा जे ठे घेतलेला आहे, म्हणजे कसं आहे, कुठलाही अविश्वास न करता त्यांच्यासोबत एक विश्वसता, एक पारदर्शकता आम्ही ठेवलेली आहे तिरुपती या फर्मच्या नावाने. त्यामुळे एक विश्वास, एक आत्मविश्वास आणखी या एक रिलेशन मेंटेन झालेलं आहे आमचं. म्हणजे त्याकडनं कोणी प्लॉट म्हणा, फ्लॅट म्हणा परचेस करतात.
भगवान
अक्षरशः विषय असा झाला सर, आम्ही जुलै महिन्यामध्ये तिथून आलो तिरुपतीमधनं, न सप्टेंबरमध्ये त्याच नावाने आम्ही फर्म ओपन केलेली आहे.
म्हणजे आपल्या संस्थेचं आपलं फार मोठं एक नाव आहे.
नक्की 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 सर.
सर, ती ग्राहक संतुष्ट आहेत.
तर नाही सर, आमच्या हंड्रेड पर्सेंट ग्राहक संतुष्ट आहे. बाय the way, कोणाचा काही प्रॉब्लेम जरी आला तर कुठलं डिटेक्शन न करता आम्ही पूर्ण पेमेंट जो आहे तो रिफंड करतो. आमचं टोटल ओव्हरऑल वर्धा रोड म्हणा, व अमरावती रोड म्हणा, आपला वानाडोंगरी म्हणा, हिंगणा रोड म्हणा, प्रत्येक ठिकाणी साईट चालू आहे सध्या. आणि आमची टीम आहेत.
आज
नाही सर, कसं आहे, जसं आपल्यामुळे कोणाच्या तरी उदरनिर्वाह चालत आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त तो व्यक्ती खूप जास्त मेहनत करतो, त्यामुळे तो समोर चाललेला आहे. एक आपण फक्त माध्यम दिलेलं आहे त्यांना, पण त्याच्यावर स्ट्रगल म्हणा, मेहनत म्हणा, त्याला स्वतः करणं आहे. तर त्याच्यामध्ये ते लोक मेहनत करतात, त्यामुळे त्यांचं फळ म्हणा, यश म्हणा त्यांना मिळतात. सामाजिक कार्यामध्ये कसं आहे, आमचे वडील जेव्हा होते तेव्हा ते ग्रामपंचायत सदस्य असताना हयात म्हणजे मरण पावले. ते असताना आम्ही छोटे छोटे होतो, त्या वयापासून आम्हाला एक म्हणजे त्यांच्या माध्यमातून एक वळण लागली. त्यांचे जे कार्य पाहून एक म्हणजे शिकायला लागलं, पण त्यांच्या पाहू पाहू आम्ही स्वतःहूनच हे करायला लागलं की आपल्याला म्हणजे वडील करतात तर आपल्याला पण हे केलं पाहिजे. वडील गेल्यानंतर त्यांचा वारसा आमच्यावर आल्यानंतर एक सामाजिक क्षण म्हणून आम्ही तो वारसा समोर चालवलेला आहे. लोकांचे कुठलाही प्रश्न असो, नगर परिषदचे असो, पोलीस स्टेशनचे असो, दवाखान्याचे असो, याच्यासाठी तत्पर आमची टीम, आम्ही तत्पर असतो.
एकंदरीत
समाधानी ती हा, पण सामाजिक कार्य करत असताना खूप मोठी अडचण येते. आज जवळजवळ चार ते पाच ह्या वर्षाला गुन्हे दाखल झालेले विनाकारण. जसं मागच्या वेळेस मेघे हॉस्पिटलने एक डेट झाली होती, त्याच्यासाठी ऑब्जेक्शन घेतलं, त्यानंतर त्यांच्या पत्नीला लाभ मिळवून देण्याकरता विषय बन झाला तर आमच्यावर खटले दाखल केले. जसं कुठले एक दोन आंदोलन झाले त्याच्यावर सुद्धा आमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये जर तुम्ही कार्यरत करत असताना खूप मोठा अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागतात. याचं अक्षरशः उदाहरण आम्ही घेतलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आमच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे.
ह्या तुम्ही
सर्वांचे मनापासून आभार. सर्वांचं प्रेम असंच राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्वांच्या हृदयामध्ये आपलं एक छोटंसं स्थान राहावं, बस त्यांना धन्यवाद देतो.
हा आहे तुम्ही
संकल्प हेच केलेला आहे, की येणाऱ्या याच्यामध्ये जसं वानाडोंगरी नगर परिषद म्हणा, बाकीचा विषय म्हणा, की या वानाडोंगरीचा जर विषय घेतला तर खूप मोठं करप्शन आहे वानाडोंगरी सर. अक्षरशः जनतेला प्रत्येक गोष्टीमध्ये त्रास होतो तिथे. कुठलं आर एल राव, कुठली टॅक्सेशन राव, कुठली जनरल छोटंसं काम राहिलं तर तिथं प्रत्येक गोष्टीला देवाणघेवाणाचा विषय येतो. त्यामुळे लोकांना जे सात वर्षापासून त्रास होत आहे त्या सम याच्यामधून त्यांना काढणं गरजेचं आहे. त्यामुळे त्याच्यासाठी एक येणाऱ्या भविष्यामध्ये खूप मोठा लढा होणार आहे वानाडोंगरीमध्ये.
तुम्ही बोललात हे खरं आहे.
नाही, लढा म्हणजे कसं सर, जे करप्शन आहे त्याला वाचा आम्ही ऑलरेडी फोडलेली आहे. आता कसं आहे, गव्हर्नमेंट त्यांची आहे, सत्ता त्यांची आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्व त्यांच्या हाती आहे. जोपर्यंत याच्यामधली एक जरी धुरा चेंज होत नाही तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई करणार नाही कोणी. आम्ही कलेक्टरला वारंवार अर्ज दिलेले आहे, तक्रारी केलेल्या आहे, पण कलेक्टरसुद्धा अंडरटेकिंगमध्ये काम करतात. जे सत्ताधारी आहे त्यांच्या अंडरटेकिंगमध्ये ते काम करतात. स्थानिक प्रश्न त्यांच्यासोबत आहेत.
आणि स्थानिक
आता जे स्टार्टअप झालेलं आहे सर, आता वॉर्ड फाउंडेशन झालेलं आहे, वॉर्डाची फाळणी झालेली आहे. पहिले दहा प्रभाग होते, आता बारा प्रभाग करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर आता जेव्हापर्यंत रोस्टर ओपन होत नाही, आता रोस्टर आता मला वाटतं शायद या महिन्यामध्ये ओपन होऊन जाईल. रोस्टर ओपन झाल्यानंतर समोरची रूपरेषा ठरवण्यात येईल.
आपली तयारी आहे.
नाही नाही तयारी तर काहीच नाही सर, रोस्टर आल्यानंतर बघू आपण.
हा,
शंभर टक्के सर, कारण की लोक त्रासून गेलेले आहे भाजपमुळे. प्रत्येक गोष्टीमध्ये लोकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. प्रत्येक छोटंसं काम राहिलं तर तिथं पैशाची डिमांड होतात, त्यामुळे लोक अक्षरशः त्रासून गेलेले आहे. आज जे नगरसेवक होते ते लढले दोन हजार अठराला, तेव्हा काय कंडिशन होती ना आजची कंडिशन काय, हे जग जाहीर आहेत सर.
नगर परिषद
करप्शन खूप जास्त झालेलं आहे. करप्शनच्या आधारेच हे निवडणूक लढल्या जाणार आहे ना. करप्शन झालं म्हणून हे आम्ही नाही सर, वानाडोंगरी शे शहरातली संपूर्ण जनता म्हणत आहेत की वानाडोंगरीमध्ये सर्वात जास्त करप्शन झालेलं आहे.
पूर्ण ताकदीने सर.
आमची एकच इच्छा आहे सर की सा जनमानसातल्या सामान्यातल्या सामान्य लोकांचे प्लॉट झाले पाहिजे आणि सर्वांचे हक्काचे घरं झाले पाहिजे. ते कसे करता येईल, काय करता येईल, त्याच्यासाठी आम्ही पुढाकार घेऊन प्रयत्नशील राहू.
शेवटचा प्रश्न आहे की म्हणणार
सर्वांना मनापासून धन्यवाद. सर्वांना त्यांच्या मनामध्ये असंच भरभराटून प्रेम माझ्याबद्दल राव. आणखी त्यांच्या संघर्षासोबत नितेश भारती प्रत्येक वेळेस त्यांच्यासोबत उभा राहील, हेच मी त्यांना सदिच्छा देतो, गवाही देऊ शकतो.
ग्वाही देतात.